नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ब्रेकफास्टसाठी एकदम नवीन आणि अतिशय झटपट होणारा असा नाश्ता. तर त्यासाठी कुठलंही फर्मेंटेशन करण्याची गरज नाही. हा इन्स्टंट डोसा बनवण्यासाठी अर्धा तास तांदूळ इथे भिजत घातले होते, अर्धी वाटी. त्यानंतर 3 बटाटे उकडून घेतले. त्यानंतर थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण बारीक कापून घेतलेला आहे. जिरे, मीठ आणि बटर आपण घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण जे तांदूळ भिजत घातलेले आहेत मिक्सरमध्ये ते बारीक करून घेणार आहोत. पाणी घालून बारीक करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे स्मॅश करून टाकायचे. याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आपण बारीक केलेलं वाटण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता या वाटणामध्ये आपण बारीक केलेलं मिरची आणि लसूण टाकून घेणार आहोत. जिरे आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून घेणार आहोत आणि हे हलवून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत चांगलं. तुमच्याकडे काही भाज्या असेल तर त्या टाकल्या तरी चालेल. आता हे फर्मेंट करण्यासाठी यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा 1 चमचा, म्हणजे हे 2 मिनिटामध्ये फर्मेंट होईल. हे चांगलं हलवून घ्यायचं. हे आता आपला इन्स्टंट डोस्यासाठी बॅटर तयार झालेला आहे. आता नॉनस्टिकचा पॅन गरम करून त्यावर तेल व बटर आपण टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपलं जे बॅटर आहे ते आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. त्यावर थोडी कोथिंबीर टाकून हे एका बाजूने खालून भाजल्यानंतर त्याला दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटामध्ये तयार होते एकदम. चला अशाच प्रकारे आपण दुसरा डोसाही बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याला जाळी किती छान पडली आहे.
अशा प्रकारे फक्त तांदूळ आणि बटाट्याचा वापर करून आपण हे इन्स्टंट डोसा बनवू शकतो. सकाळच्या नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.